अखेर आजची एकवीस तारीख निघाली. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी बसणार कोण याच्याबद्दल लय जणांच्या मनात मयमया, तशा पद्धतीचं दहा पंधरा दिवस झाले लय जण झोपा नाही आत, तशा प्रकारच्या राजकीय खेळा चालू आहेत. ज्या टाइमला निवडणुका झाल्या होत्या त्या टाइमला चौदा अधिक चार असं असणारं समीकरण तेरा अधिक पाच असं होते का याच्यावर सध्या साशंकता आहे. तर दोन तीन दिवस झाले सन्मान्य सारे जे डायरेक्टर आहेत काही कुठे फिरायला इकडे तिकडे गेलते मध्ये देवदर्शनाला, कायचं दर्शन घेतलं काय माहित, काय काय केलं तिकडे तर हे मला काहीच माहित नाही, पण चर्चा बऱ्यापैकी आहे. पण आता थोड्याच वेळापूर्वी म्हणजे काही टाइमाच्या आधी सारे सारे सन्मान्य जे संचालक आहेत हे बाजार समितीच्या जे सभागृह आहेत त्याच्यात अंदर आले आहेत. पण तत्पूर्वी त्यानं आल्याबरोबर गजानन महाराजचं दर्शन घेतलं दर्शन घेतलं गजानन महाराज काल प्रगट दिन होता, काल काही ते झालं जण येणं झालं नाही, पण आज त्यानं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यावर सारे संचालक जे आहेत हे सारे संचालक सभागृहात दाखल झाले. सभागृहात दाखल व्हायच्या आधी सन्मान्य संचालक अतुल दादा वाट हे काय बोलले आपण पहिल्यांदा ऐकून घेऊ.
काय बोलत आहे सन्माननीय सहकार नेते बबलू देशमुख आणि भारतीय जनता पार्टीचे अचलपूर मतदारसंघाचे आमदार राज आपले प्रवीण तायडे यांनी जो त्यांच्या नेतृत्वात जो आज आम्हाला नवीन सभापती म्हणून प्रतिभा प्रशांतराव ठाकरे यांची नियुक्ती केली, त्याबद्दल त्यांचे जो निर्णय घेतील ते चुकीचा कधीच घेणार नाही. आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयावर आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत, याबद्दल एकाचेही दुमत नाही. जवळपास तेरा उमेदवार आज आमच्यासोबत आहेत आणि सर्व सर्व एकमतांना त्यांना मतदान करतील अशी आशा आहे.
अतुल भाऊन डायरेक्टच सांगितलं तेरा जणांचं म्हणे आमचं ठरलं आहे म्हणे सौभाग्यवती प्रतिभाताई प्रशांत पाटील याच्या गळ्यात सभापती पदाची माळ पडणार. अखेर प्रशांत भाऊ बसतील खाली आणि ताई बसतील आता वर. म्हणजे अशा प्रकारचा नवीन राजकीय समीकरण, सहकार क्षेत्रातलं समीकरण आहे, याच्यात काही कोणा टाइमला काही सांगता येत नाही. डायरेक्ट अतुल भाऊन क्लिअर सांगितलं की आमचे सहकार नेते बबलू भाऊ देशमुख आणि स्थानिक आमदार ज्याचं नाव माझ नाव आहे ते प्रवीण तायडे अशी काहीतरी बैठक झाली आणि प्रशांत ठाकरे याच्या सौभाग्य होत असणाऱ्या सौभाग्य असणाऱ्या सौभाग्यवती ज्या प्रतिभाताई आहेत याच्या गळ्यात सभापती पदाची माळ पडणार. तर त्याच्यानंतर ज्ञानदेव पाटील काय बोलले ऐकून घ्या. संचालक ज्ञानेश्वर पाटील सर आहेत. सर सांगा काय म्हणते, कुकडे गेला धोरका धोरा कुकडे सरकला?
धोरा सरकाला काहीच नाही. बबलू भाऊंनी जे नाव सांगितलं ते फायनल झालं. आम्ही तेरा संचालक सोबत आहे आणि तेराही संचालकाचं जे नाव ठ ठरलेलं आहे बबलू भाऊचं, त्या संचालकासोबत आम्ही आता सध्या मतदान करायला जाणार आहे.
हम्म हम्म तर एकूण जवळपास राजकीय समीकरण, सहकार क्षेत्रातलं समीकरण ठरलं आहे की असं वाटलं की बा बच्चू भाऊ यावेळेस ते नवीन खेळी करतात काय, की नितीन आगे गुरुजी असणार आहे त्याचे जे सन्मान्य संचालक आहेत याच्या येईले प्रतिस्पर्धी म्हणून करतात का? पण आता होणारी निवडणूक अविरोध होते का, याच्यात मतदान होते, कोण कोण अर्ज टाकते हा येणारा टाइम सांगेल. पण तत्पूर्वी एक विश्वसनीय जे अतुल भाऊ वाट आहे त्याच्या मुखातून नाव निघालं आहे की सौभाग्यवती प्रतिभा प्रशांत ठाकरे ह्या आता सभापती होणार आहेत, इतकं मात्र नक्की. पण राजकीय झालेले समीकरण, याच्यात झालेले वेगवेगळे वळणं, इतक्यातूनही सहकार क्षेत्रात कोणत्याच प्रकारचा त्याला काय दांगडो कोणता झाला नाही. एक जर त्याचे माजी सभापती अं, राजेंद्रभाऊ गोरले जर वगळले, तेराच्या तेरा जण एकाच ठिकाणी आणण्यात सहकार नेते हे नक्कीच यशस्वी झाले आहेत. म्हणजे प्रशांत ठाकरे याच्या स- ज्या लक्ष्मी आहेत सौभाग्यवती प्रतिभा ठाकरे याच्या गळ्यात सभापती पदाची अचलपूर बाजार समिती माळ पडणार इतकं मात्र नक्की.